नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे आज SHREE ATREY JYOTISH KARYALAYAतून आपल्याशी संवाद साधत आहे. दैनिक पंचांग, दैनिक राशी भविष्य तसेच एक उपाय सुंदर असा जो आपलं भाग्य बदलू शकेल असा उपाय आज आपल्याला मी व्हिडिओच्या सरते शेवटी सांगणार आहे. तर सुरुवात करूया दैनिक पंचांगासाठी. तर दैनिक पंचांग काय आहे? श्री शालिवाहन शके 1947 चालू असून विश्वावसुनाम संवत्सर चालू आहे. विक्रम संवत 2081-82 चालू असून दक्षिणायन चालू आहे. हेमंत ऋतू असून मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष आहे. तसेच आजची जी इंग्रजी दिनांक आहे ती 29/11/2025 असून आजचा वार शनिवार हा आहे. आजची तिथी नवमी असून आज गुरुचे पूर्वा भाद्रपदा हे नक्षत्र आहे. योग आज हर्षण असून बाल हे दिवाकरण आहे तर कौलव हे रात्रीकरण आहे. गुरु आज त्याच्या कर्क अशा उच्च राशीत आहेत तर चंद्र आज कुंभ राशीत 20:34 पर्यंत, त्यानंतर तो मीन राशीत प्रवेश करीत आहे. शुभ मुहूर्ताचा जर विचार केला तर शुभ मुहूर्त 8:12 ते 9:33 पर्यंत आहे. शरमुहूर्त 12:15 ते 13:36 पर्यंत आहे. लाभ मुहूर्त 13:36 ते 14:57 पर्यंत आहे. अमृत मुहूर्त 14:57 ते 16:18 पर्यंत आहे. या वेळेमध्ये जी काही दिवसभरात तुम्हाला शुभकर्म करायचे ते निश्चित करून घ्या. राहू काळाचा जर विचार केला तर तो सकाळी 9 वाजून 10:30 वाजेपर्यंत आहे. शुभकर्म या वेळेत थोडीशी टाळावीत. शुभांकाचा जर विचार केला तर 1, 2, 9 ही शुभांक आहेत. ज्यांचा मूलांक भाग्यांक हा असेल त्यांनी आज त्या पद्धतीने त्यांना दिवस हा उत्तम असा जाणार आहे. आज परिधान करायचा असेल तर शुभ रंग केशरी आणि पिवळा हा आहे. रत्न जर धारण करायचं असेल आजच्या दिवसात तर टोपाज आणि पुष्कराचे आजचं शुभरत्न आहे, पण कुंडलीच्या मार्गदर्शनाशिवाय रत्न हे धारण करू नये सहसा. आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल तर आज जन्माला आलेलं बाळ हे ज्ञानपिपासू, कर्मनिष्ठ, प्रामाणिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे हे नक्की असणार आहे. तर आज आपण पुढचं बघूया की दैनिक राशी भविष्य. दैनिक राशी भविष्य बघताना जर आपण पहिल्या राशीचा जर विचार केला मेष राशीचा, तर मेष राशीचा लोकांचा आज आत्मविश्वास हा अतिशय उत्तम असा असणार. जे राजकीय शासकीय क्षेत्रात उच्च पदस्थ काम करतात त्यांच्यासाठी आज कर्तृत्वाचा असा दिवस आहे. वृषभ राशीचा जर विचार केला तर त्यांनी आज त्यांची जी व्यावसायिक प्रगती आहे ती साध्य करण्याचा आज त्यांचा दिवस आहे. महिलांसाठी खास करून विशेष आज खूप शुभ असा दिवस आहे. मिथुन राशीचा विचार केला तर आज आपल्या कोणाकडनं जर काही पैसे येणं असेल तर ते आज निश्चित येतील आणि ते आले की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. कर्क राशीचा जर विचार केला तर आज आपले मनोबल चांगले राहावे ह्यासाठी तुम्ही थोडंसं ध्यानधारणा, मेडिटेशन ह्या गोष्टीचा जरा आधार घ्या. थोडासा मनोबलाचा आपल्याला लॅकनेस येऊ शकतो तर तेवढं एक ध्यानधारणा, मेडिटेशन करा. बाकीचा दिवस आपल्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. सिंह राशीचा जर विचार केला तर आज आपल्यासाठी छान असा दिवस असला तरी थोड्याफार चिंता, ताणतणाव ह्या असतीलच. त्या दूर करण्यासाठी आपल्याला अनेक अशा कार्यकर्तृत्व व्यक्तींना भेटता येईल की जेणेकरून आपला आजचा दिवस शुभ जाईल.
कन्या राशीचा जर विचार केला तर आज आपण धार्मिक स्थळांना भेट देणार आहोत आणि तुमच्याकडून आज उत्तम असं देवदर्शन देखील घडणार आहे. तूळ राशीचा जर विचार केला तर आज आपल्या राशीला चंद्रबळ चांगला आहे, त्यामुळे आज आपला आत्मविश्वास, मनोबल हे अतिशय उत्तम असेल. आपली जी वायुतत्वाची रास आहे त्याचा आज आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. जर पुढील राशी वृश्चिक रास आहे, वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना थोडासा ताणतणावाचा दिवस आहे, तर तो सोडला तर बाकी सगळ्यांना दिवस अतिशय उत्तम आणि छान आहे. धनु राशीसाठी जर विचार केला तर आज कोणीही आपल्या भावंडांशी वादविवाद करू नये, कोणी त्यांच्याशी भांडणं करू नये. बाकी विद्यार्थ्यांसाठी आज अभ्यासासाठी खूप छान असा दिवस आहे. मकर राशीचा जर विचार केला तर आज नोकरी व्यवसायात काम करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळण्याचे आज काही चान्सेस आहेत किंवा काही पगारवाढ मिळण्याचे काही चान्सेस आहेत. तर या लोकांची जर पगारवाढ झाली, काही मिळालं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा. कुंभ राशीचा विचार केला तर आज जी चिंता किंवा वातावरण त्या पद्धतीत तयार होईल तर अशा काही निगेटिव्ह लोकांच्या भेटी आज तुम्ही नक्की टाळा, की जेणेकरून त्यांचे तर निगेटिव्ह विचार तुमच्यापर्यंत ते पोहोचवतातच, वरतून तुमचा दिवसही खराब करतात. तर जे आनंदी आणि कायम काम करणारी लोक, कष्ट करणारे लोक आहेत त्यांच्या तुम्ही आज जास्तीत जास्त संपर्कात राहा. ह्या लोकांना थोडं टाळलं तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर आहे. मीन राशीचा जर विचार केला तर आज ह्या लोकांना थोडं वैवाहिक सौख्य खूप छान आहे. आज यांच्यासाठी प्रेमाचा दिवस आहे असं म्हणता येईल. आज स्त्रियांना देखील खरेदीचा योग आहे. तर आता आपण जे 12 राशींचं आजचं राशी भविष्य बघितलं तर त्यानंतर आपण एक गोषवारा करूया जो आजचा उपाय आहे त्यावर. तर प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये बुध हा ग्रह असतो. बुध हा ग्रह जर कमकुवत असेल एखाद्या पत्रिकेत, एखाद्याच्या कुंडलीमध्ये, तर तो चांगला व्हावा यासाठी त्यांनी काय करावं? तर बुध हा एक युवराज आहे, घरामधला जो युवराज असतो तो आहे. त्याचा जो रंग आहे तो हिरवा आहे. तर ज्यांचा बुध हा कुंडलीमध्ये कमकुवत अवस्थेत असेल किंवा त्यांनी हिरवा रंग धारण करणे किंवा हिरव्या रंगाची कुठली तरी वस्तू अंगावर घालणे, वापरणे, त्याचबरोबर त्यांनी एक मूठ हिरवे मूग घ्यायचे आहे आणि ते दर बुधवारी महादेवाला व्हायचे आहे, जी काय तुमची मनोकामना असेल ती. त्यामुळे तुमचा बुध हा पत्रिकेतील स्ट्रॉंग होऊन तुम्हाला त्याची जी काही चांगली फळं आहे ती तुम्हाला निश्चित भेटतील. असेच उपाय आणि अजूनही तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल इतर अनेक क्षेत्रांमध्ये जे तुम्ही आता खाली बघतायत, बरेच सारे प्रॉब्लेम्स असतात लोकांना, तर वास्तू अंकशास्त्र आणि ज्योतिषासंदर्भात तुम्हाला कुठलंही मार्गदर्शन हवं असेल तर आम्हाला निश्चित तुम्ही संपर्क साधा, आम्ही तुम्हाला अवश्य मदत करू. नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.